आहा माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ अरे आपलाच माऊली भाऊ.
रात्र गेली दिवस गेला आयुष्य गेले, जन्मा येऊनी काय केले, जन्मा येऊनी काय केले.
ए, काय भारी म्हणता तुम्ही, लयच भारी आवाज आहे तुमचा.
अरे माझ्या तुकोबाचे अभंग आहेत ते.
पण काय भारी म्हणता तुम्ही,
अरे मग कृपा कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
खरंच कृपा झाली तुमच्यावर पांडुरंगाची.
अरे कृपा आहेच, पहिल्यापासून आहे पांडुरंगाची कृपा माझ्यावरती.
हा
उगाच मला तुझ्यासारखी बायको भेटली का? माझ्या सुखादुःखात साथ देणारी मला बायको भेटली माझ्या मनासारखी. अरे मनासारखे कार्य घडायला सुद्धा त्याची कृपा लागती. मग त्याची कृपा असली तर मनासारखी बायको भेटती, मनासारखी गाडी भेटती, मनासारखी माडी भेटती आणि सगळ्या सगळ्या इच्छा मनासारख्या होत्यात.
हा मग काय कृपा.
पण फक्त कृपा. अरे पण माझं काही कौतुक करते का नाही?
<laughs>
मीच म्हणतोय मीच म्हणतोय माझ्या मनाने मला बायको भारी भेटली, अमकं भेटलं, पण तू तर म्हणी ना पण मला नवरा चांगला भेटला, देखना सुबाना काही
हा म्हणले होते ना.
कामाचा
हा कामाचे तर खरंच आहे तुम्ही.
आहे का नाही? कोरं काय आहे का नाही खांद्यावर?
हा कायम खांद्यावरच आहे खोरं.
बारे मोडायला फक्त तो ऐकत देतोय मी. <laughs> पण मग खांद्यावर तर कायम दिसत का नाही माया?
हा खोरं घेऊन चालायला तुम्ही. हा
हा हा धर.
काय
हा घ्यावा लागेल ना तिकडे.
आम्ही घेते ना जरा खोरं.
घे ना, घे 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 घे. अरे काय लगे ती पोरं घे ना.
द्या मी घेते घेते नका घ्या तुम्ही, घ्या खोरं. खोरं तुमच्या कायम खांद्यावर राहतं ना, घ्या.
चल
चला.
येऊ गे.
हा
पण तू म्हणती, पण तू मला तोंडापुरतं तर नाही म्हणत ना? मी खुश व्हा मी खुश व्हावा म्हणून तर नाही म्हणून राहिली ना?
पहा आता. नाही नाही
तुम्ही मला आवडते ना असं तसं. मी मनातून म्हणलोय बर का, आतून या आतड्यातून आपले का काळजातून हृदयातून म्हणलो मी का तू मला आवडती, माझ्या मनासारखी मला बायको भेटली मी म्हणलोय म्हणजे मनातून.
मी मनातून म्हणले मग. मग मी मी म्हणले ना.
पण तू वरच्यावर तर नाही म्हणून राहिली ना?
अहो नाही ना,
मग तू फेरे कस काय उलटे मारले होते त्या वडाला, ते द्वाऱ्याचे?
उलट कधी मारले?
अरे सात जन्मी नवरा भेटाय करताना फेरे मारितेत ना, मग तो उलटे कस काय मारले?
हा अहो नाही ना, बरोबर सुईचे मारले ना फेरे.
अरे बाप रे, तो उलटे मारले म्हणजे तुला असं वाटतं ह्या जन्मात नको. त्याच्यामुळेच मी सायकलिंग पडलो काल. हा म्या म्हणलं कुत्र्याची एवढी धडक कस काय बसली, मी डायरेक्ट पडलो.
हा.
पिल्लू बारीक पिल्लू मला आडवं गेले बरोबर मी पडलो.
नीट चालवायची सायकल, झाले असेल डिंग डॉंग.
अरे डिंग डॉंग मग ह्या बाय, मग आजू गावात नाही गेलो बरं का मी.
हा मग जा ना.
मी नील येते त्याच्यामुळे तुला बोलू राहिलो नील मध्ये खरं खरं.
हा.
हे तू उलटे फेरे मारल्यामुळे मी कुणीकडे आपटा धोपटायला लागलोय, झोक्यावर न पडलो काल मी.
अहो वयामानात जशी हे करायचं ना, वय पाहायचं आपलं झालंय किती. झोका खेळू राहिलेत लहान लेकरावानी, सायकल दामटू राहिलेत काय, निम्म्याच्या पुढे गेलं ना वय तुमचं.
अरे साय अरे मग त्याच्यामुळं शरीर तंदुरुस्त राहिला, ते हे करतोय ना व्यायाम.
हा व्यायाम झोका खेळतात का व्यायाम?
मग झोक्याने हे हे होतं ना, बॉडी होत म्हणजे पिळदार राहती, शरीर असं जाड नाही होत, म्हणून हे ते व्यायामसाठी.
हा हा का? काम करायचं ना त्याच्यापेक्षा, झोका खेळायचा, सायकल खेळायची लहान लेकरावानी.
काम का म्हणे एवढं शरीर असं हे नाही होत ना, असं मजबूत नाही होत ना.
नाही नाही नाही.
का म्हणे नुसतीच हाडकं दुखत येत. चल तुला काही बोललं का तू कामाचच काढी राव नुसतं मध्ये मध्ये.
हा
माणूस चांगलं बोलायला जातोय तर तू काम काढी ती.
हा काम काढ, मग काम नको करायला, व्यायाम करायचा तेवढा.
अरे एवढी कामाची बायको भेटल्यावर मला काय गरज राहिली कामाची?
हा संसार दोघाचा राहत राहतोय जरा.
अरे दोघाचा जरी संसार असला तरी तू एकटीच हँडल करू राहिली, मला त्याचा खूप अभिमान आहे, तुझ्यावर लय गर्व आहे मला.
हा
अरे त्याच्यामुळेच मी काय म्हणलो मग अशी, मला माझ्या मनासारखी बायको भेटली. कमून म्हणलो असन.
कमून?
अरे तू एवढं सगळं हँडल करती, वरून माझा लाड पुरवती, मला जे नाही ते करू करू घालती.
हा हा ना.
खरंय का नाही? मी मी तोंडापुरतं बोलत नाही बाकीच्या वणी.
हा तेवढं आहे हो.
हा बाकीचे निसते तोंडापुरतं बायकोला खुश कराय करता, जस काय लय जीव असे दाखितेत, फक्त दाखितेत, मायवणी मायवणी नाही दाखितेत लोक.
नाही नाही दाखी देत नाही. हा
आणि बायको बायको देखता क्या खूब लगती हो, बडी सुंदर दिखती हो, असं म्हणलं का बायको खुश. पण मी खरा माणूस, जे खरं आहे ते.
हा हा
तू काय सुंदर नाही, पण जे खरं आहे ते मनातून.
हम्म
मग मी कायला म्हणू बळच?
चला
हा तुला तर राग यायला लागला जस काय, असं काय तोंड करू राहिली राग आल्यावर?
चला हो पुढं.
आला बाई खुरपायचं पडलंय घरका.
पण मी काय म्हणतो, खुरपायचं तो माग हेच गणगण.
हम्म.
अगं ही जिंदगी पाय ना, हे आपल्यापेक्षा भारी जिंदगी म्हणायची.
आता काय मग कुत्र्याच्या जन्माला जाता का? आपल्यापेक्षा भारी जन्म जिंदगी.
कुत्र्याच्या जन्माला नाही, पण आहे का काही टेन्शन आहे का? काही कुठं बाजारला पैसे आणायचे का, कुठं काम पाहायचंय? अहो आहे का काही गणगण? निवांत झोपेल.
त्याच काय आहे बिचाऱ्याचं, त्याला आपण भाकर केली टाकली तर आहे, नाही तर बसलं उपाशी.
हा,
माणसाचं कसं आहे, माणूस लगेच तोंड करत.
तोंड काय करत?
सकाळपासून भाकर नाही न उपाशी चेन.
उपाशीन बिपाशीचा माझ्या वाचा वाटा अजून शब्द सुद्धा नाही. मग काय तोय बेन घेतो लाकडं करून.
लाकडं करून म्हणजे ए पा
मग त्याचं काही नाही विषय, ते पहिल्यापासूनच आहे, जाड हाडाचं आहे.
ढेर लहानपणापासून काही ढेर तुम्हाला अशी?
मग
बालपणापासून अशीच आहेत का ढेर पोटे?
आजच्या आईला बालपणापासून आशेचे का म्हणजे मी म्हणतो जाड हाडाचं आहे तरी तिथंच का फिरून.
जाड हाडाची आहे पण ढेर काय हाडात आहे का? मी चांगलं चांगलं करून खायला घातलंय म्हणूनच आली ना ती ढेर पुढं. त्या कुत्र्याची बरी वायना मोठी बारी ढेर.
कुत्र्याची वायना अगं मी कधी चव नाही पाहिली, जे असन का ते रपा रप आणतोय मी.
मग बर आज काय करते, नुसता रगडा करते.
हा
पाहू बरं कसे रपारप आणतात आणि कसे रपारप पळतात.
प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, आजा आजा
आता संघाच आहे ना तुमच्या.
आजा
आजा
आजा.
का हो?
हा
आ आजा कोणला बोलता? तुमच्या संघाचे ना मी. आ
तू हाय माझ्या संगच माया पिंडालाच खेळेले तू, तू हाय माझ्या संग म्हणजे काय बोलणं झालं का बोलण्याचं काय?
पिंडाला खेळले म्हणजे
मग
म्हणजे बरी पिंड आहे का आता? पिंडाला खेळले गाणे काय म्हणता तारा काय करता अवतार काय बदललाय तुमचा, टी शर्ट काय घाल, लय नखरे करायला लागले तुम्ही.
अरे
मी पाहते तुमचं आलं.
अगं माणसाचं वय म्हातारं आहे का मन म्हातारं आहे? दे उतर आता या गोष्टीवर.
वय म्हातारा आहे का मन म्हातारा आहे? मग जे जे उतारता वय लागन ते ते नखरे करावात का? आ कुशाल त्या पोराचा टी शर्ट घातला आणि मकडू राहिले काय आणि तारा काय एक खुरपायला बस ते विचार करा. याची जिंदगी किती भारी आहे आणि त्याची जिंदगी किती भारी आहे.
कुशा मा नाव नक सांगा, मी तुला एक चॉकलेट देईन.
काय म्हणू मग?
मम्मीला म्हणा, मम्मी मी ड्रायव्हिंग करीत होते, मीच पडले माझ्या हातानं.
चालन, पण कोणचं चॉकलेट देशील?
लेमन गोळी.
लेमन गोळीसाठी मी एवढं सहन नाही करणार, मी सांगून देईन तो नाव.
बरं कोणती कॅडबरी देऊ?
वीस रुपयेवाली.
माझ्याकडे पाचच रुपये. खाय नाही एवढ्या वेळेस पाच रुपये वाले.
चल मग गावात.
पाय बरं कुशे.
हा एकदम ओके.
कुशे कॅडबरी कशी लागली?
लय भारी.
ओ हो हो आ हा हा हा, नैनों में सपना, सपनों में सजनी, सजनी पे दिल आ गया, के सजनी पे दिल आ गया, सजनी पे दिल आ गया.
You सजनी पे दिल आ गया.
ततया ततया हो, घुमतन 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 घुमतन.
ततैया हो ततैया, दुमतन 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 दुमतन.
तुमची काय भानगडी? तुम्ही नाचायला लागली इथं, काय लगन सराई चालू आहे का काय भानगडी?
अहो लय, अहो म्हणा ना.
आता एका माझ्या डोक्यात एक खटकी आहे.
हा
माऊली, एक काम करावं माझ्यावर.
बोला. काय?
म्या कागदपत्र दिलेले आहेत वर.
बर हा वर कुणीकड?
हा,
वर जाऊन आले का कागद वर कुठं ते नीट सांगा ना काही.
तुम्ही एका अवा वर त्या याच्याकडे दिलेले आहेत म्या, आणि पाचशे रुपये दिलेले आहेत
कोण वर?
त्या याच्याकड कोणाकड नाव गाव असेल ना काही.
वर कोणाकड?
मला बँकेत कॅशियर म्हणून नोकरी.
हा
आता तुम्हाला खरं बोललो मी,
कोणत्या बँकेत?
सेंट्रल बँकेत.
अहो
सेंट्रल बँकेत.
हा,
मारते लोक तुम्हाला, येडे झाले का?
कस काय घेतलं तुम्हाला?
तुम्हाला मग मला म्हणलं आता माझ्या डोक्यात असं होतं, म्हणलं लय बोबाटा नको, पण तुम्ही जीवाचे जीवलग मित्र आहेत म्हणून तुम्हाला खरं बोललो मी.
अहो तुम्हाला
आणि मला कनी पाचशे रुपये दिलेले आहेत मी, अजून वर सरकवायचे आहेत अजून.
असं का? असं अकरा अंड्याचे पैसे मोजता येईना आणि तुम्ही सेंट्रल बँकेत चालले,
हा, अहो
हा.
मला खोटं बोलू राहिले का?
आईला काय,
सेंट्रल बँकेत तुम्हाला झाडायला घेतला असेल. हा झाडायला काही शिक्षण नाही लागत, रपारप रपारप झाडायचा कोर्स आहे त्यांचा.
अहो झाडाला तरी काय शिकेल.
अहो म्या फक्त एका शिक्के.
शिक्के ताई, काय तुमच्या नवऱ्याचा पावर वाढला.
हा मग
अरे बापरे. मी सांग का,
एवढा म्हणजे
हा
मी सांग का यांना कशी नोकरी लागली
फक्त
कशी काय माहिती मला.
बँकेत? काय काम? ते बँकेत नाही, बँकेच्या बाहेर नाही का?
मग
बँकेच्या बाहेर ते गेट पशी खटक खटक चपलाला खिळे ठोकायचं.
हा आणखी असं असं कुठं राहतं काय? चाल काय म्हणजे येड्यात कामा केलं का चपलाला खेळ ठोकायला?
हा आम्हाला कळा ना का आम्हाला येड्यात काढतो. अकरा अंड्याचे पैसे मोजताय ना म्हणून म्हणे बँकेत शिक्का ठोकायला मला घेतलं.
हा म्हणजे आयो रे मा.
शिक्का काय साधा राहतो का? त्याला शिकायला लागत आहे.